श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय 11वा, स्कंद 10, उर्वरित पूर्वार्ध. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नंद महानंदादि गोप इंद्रयज्ञ करीती वार्षिक गो गोवर्धन प्रीत्यर्थ यज्ञ करावा म्हणे कृष्ण. सकळई धेनु पूजिती तृणधान्यादि अर्पण करीती गोवर्धनास प्रदक्षिणा करीती मग परतोनी येती गृही. इंद्रा कळले वर्तमान आपणा प्रीत्यर्थ न केला यज्ञ त्याने मेघासी आज्ञा करोन आरंभिला महापर्जन्य. करंगळीवर धरी गोवर्धन गो गोपांचे करोणी रक्षण इंद्राचा गर्व हरोन पर्वत ठेविला श्रीकृष्णे. नंदाकडे आले गोप सकळ म्हणती पुत्र नोहे हा परमेश्वर. व्रजवासियांचा आनंद पर तै पूजती कृष्णाला. इंद्राने कर्म पाहुनी अद्भुत सिंचिले आकाश गंगेचे उदक सुरभिने केला दुग्धाभिषेक श्री गोविंदाच्या मस्तकी. एकादशी पारणे रात्रीसी स्नानार्थ उत्तरे यमुनेसी नंदास नेला वरुण लोकासी तेथून आणिला श्रीकृष्णे. भाव जाणूनी गोपांचा दयावंताने दाविले निजरूपा जो प्रत्यक्ष विश्वस्वरूपा नित्य सिद्ध शाश्वत जो. शरद पौर्णिमेच्या रात्री सखा वाजवी बासरी आल्या सकल गोपनारी घरी परतता सांगे कृष्ण त्यांना न साहे वियोग कल्पना म्हणे तव पदी आलो शरणा. ऐकोनी करुणा वचना झाला रममान गोपींसवे. तेणे गोपींना झाला अभिमान म्हणून झाला अंतर्ध्यान. विरह दुःख द्यावे दारुण निश्चयले पुरुषोत्तमे. तेने तन्मय गोपीजन करीती हरिलीलांचे स्मरण भ्रमिष्टाईसे करीती भाषण काननानीत वृक्षांसवे. सकळही मिळूनी गोपी कृष्णा शोधती वनांप्रती. चंद्रलोपता वाळवंटी मग येऊनी बैसल्या कृष्णा धुंडोनी थकल्या नारी. विरह हानल जाली हृदयांतरी सहज गाती तै सुंदरी विरह गीता कृष्णार्थ. गोपींचा ऐकता विलाप प्रकट झाला मदनाचा बाप. पितांबरधारी वैजयंती धृत प्रभा फाकली दशदिशा.
भक्त करीती निरपेक्ष प्रेम, मजला न फेडवे त्यांचे ऋण. भक्तांचे ऋण मजला भूषण, म्हणून करा प्रेम मजवरी. ऐसा करोनी गोपींचा गौरव, महारास करी केशव. दोन दोन गोपीत केशव, विद्युलते समतळपत असे. केले परस्त्री सेवन, हे तो धर्माविरुद्ध वर्तन. परी जेथे ईश्वर करुणा घन, तेथे न प्रवेशे धर्माधर्म. गोपींच्या भरतारांना घरोघरी, सन्निध्य भासिल्या आपुल्या नारी. पहाटे आपापल्या घरी गोपी परतल्या कृष्णाज्ञेने. गोप गेले अंबिकावनात, त्यास गिळू लागला अजगर तेथ. तो अंगिरा शापे त्रस्त, श्रीहरी स्पर्शे झाला मुक्त. शंखचूड कुबेराचा सेवक, गोपीस घेऊनी चालता पळत. कृष्णे ठार मारुनी त्यास, दिव्यमणी दिधला दादासी. गोधन घेऊनी चक्रपाणी, चारावया जाई दिवसावनी. वियोग विसराया विरहणी, मिळोनी गाती युगुल गीता. श्यामलकांतीचा तो वनमाळी, गजराजा सम क्रीडा करी. सायंकाळी येता गोकुळी, देता आनंद चंद्रासम. महादैत्य वृषभासुर येता कृष्णाचे अंगावर, प्राण घेई आपटोनी भूमीवर. अरिष्ट अवघे निरसिले. कंसे पाचारिले अक्रूरास, म्हणे आणावे रामकृष्णास. आमंत्रावे धनुर्यागास, बेत सांगितला व्यूहाचा. अश्वरूपी केशी येत, किंकाळा ज्ञाने गोकुळ भयभीत. श्रीहरी हात घाली त्या मुखात, श्वास कोंडून मेला तो. व्योमासुर मिसळी लपंडावास, चोरून लपवी बालकास. कृष्ण बळेची धरुणी त्यास, गळा दाबुनी मारले. अक्रूर येता गोकुळात, रामकृष्णास घाली दंडवत. भाव ओळखोनी हृदयात, तया आलंगी श्री अच्युत. ऐकोनी कंसाचा विचार, रथी बैसले मुरलीधर. गोपी होती व्याकुळ फार, यमुना तीरी रामकृष्ण. जळा माझी दिव्य दर्शन होता नुरले देहभान. अक्रूर हात जोडून स्तुती करी भगवंतांची. अनंत रूपे अनंत नामे, तुझ कल्पिती ज्ञानी महात्मे. परी दुजे पणे मनोधर्मे, त्यांना काही भासेना. तुझ शरण मी सर्व भावे, कल्याण आताची करावे. कृपा करुणी मज रक्षावे, शरण शरण भगवंता. रथ उपवनाशी थांबला, क्रूरे कंसास निरोप दिदला. मग नगरी प्रवेश केला श्री लीलावताराणे. रजकाची मस्तक उडविले, कोष्टियास सायुज्य दिधले. माळियाचे मनोरथ पुरविले श्री जगदीश्वराने. वाटी चालीला भेटली त्रिविक्रा, तिने उट्या लाविता रामकृष्णा. कुब्जेचे शरीर झाले समा, कृपा करिता गोपाळे. धनुष्य घेऊनी हातात, भगवंते मोडिले क्षणात. कंसाने होऊनी भयभीत, मलोत्सव प्रारंभला.
कुवलयापीड हत्तीला माहुताने कृष्णावरी घातला. माहुत व हत्ती निताळिला गजदंते श्रीहरीने. चाणूर म्हणे रामकृष्णासी, कृष्णा तू खेळावे मजसी. बलदेवे मुष्टिकासी मल्लयुद्ध खेळावे. मुष्टिक कुटास बलरामाने ठार केले ठोशाने प्राण घेतले पद्मनाभाने चाणूर शलतोशलाचे. श्रीहरीने कंसास वधोनी स्वस्वारूप्य देऊनी माता पिता मुक्त करोनी चरण वंदिले रामकृष्णे. हे माते हे पिताश्री ऐसे म्हणता परमानंद वसुदेव देवकीचे चित्ता नंदगोपास निरूप देता जड अंतःकरणे तै गैवरले. पाचारोनी गर्गाचार्या पुत्रांचे द्विजोचित संस्कार कार्या वेदकला आणिक आर्या शिकवी सांदीपणी दोघांसी. गुरुपुत्र आणूनी यमपुरातून गुरुसी दिदला गुरुदक्षिणा म्हणून श्री गुरूंचे अनुमतीने जाण मथुरेसी आले उत्तम श्लोक. उद्धवा त्वा गोकुळी जावे नंद यशोदेचे सांत्वन करावे कृष्ण आठवण करीतसे सांगावे मनमनस्का गोपींना. उद्धव येता नंदाघरी मथुरेचे कुशल विचारे गोकुळी येईल का श्रीहरी नंद पुसे उद्धवाते. उद्धव बोले मधुर वचन कृष्ण तुमचे करीतो स्मरण अभिष्ट पुरविल येथे येऊन परी हृदयी नित्य जाणावा. गोपी पुसती उद्धवासी आम्ही आठवतो का कृष्णासी तव भ्रमर आला तयापाशी. गोपी गाती भ्रमरगीत मी सर्वात्मक सर्वाठाई माझी आठवण अंतरी पाही माझा वियोग तुम्हासी नाही. निरोप सांगे कृष्णाचा संतोष होणी गोपींची मने उद्धव आला मथुरा भुवने. देऊनी नंद यशोदा उपासने वर्णे गोपी भक्ती श्रीकृष्णासी. कुब्जेच्या घरी जाऊन तिची मनोकामना पुरवून इच्छित वर देऊन उद्धवा सह घरी आले. हित करण्या पांडवे आपण हस्तिनापुरी जावे खुशाली जाणून यावे अक्रूरा सांगे श्रीकृष्ण. पांडवांचा पाहुनी प्रभाव धृतराष्ट्रादी राखिती वैरभाव कुंती विदुर निवेदी मनोभाव अक्रूरास हस्तिनापुरी. अक्रूर सांगे श्रीकृष्णासी पुत्रांप्रती अतिममत्व धृतराष्ट्रासी तेणे हितोपदेश न रुचे त्याशी दुस्वास करीती पांडवांचा. इति श्री गुरुमाऊली विरचितं संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे एकादशोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 517 संपूर्णम. ओम नमो भगवते वासुदेवाय. ही परमेश्वरा, हे ऐकणाऱ्या वाचणाऱ्यांचं सगळ्यांचं कल्याण होऊ दे. शुभम भवतु.